आपण या ठिकाणी आहोत मुळशी या ठिकाणी हुंडारे पाटील आणि देवजीरकर या शुभविवाहाच्या निमित्ताने वाडा या ठिकाणावरून ही एक आलिशान अशी लक्झरी बस लग्नाच्या निमित्ताने आहे. तर या लग्नामध्ये सगळी वराडी मंडळी एकत्र आलेली आहेत. महिला भगिनी बहुसंख्येने आहेत, पुरुष मंडळी आहेत, त्याचबरोबर या ठिकाणी लहान सहान बालकं देखील आहेत. मध्येच आमचे बाबा देखील उभे राहिलेत. मी त्यांना विनंती करेल कुठेतरी बसून घ्या. खरं तर या ठिकाणी बरीचशी मंडळी जेवण खावण करून आता तृप्त झालेले आहेत. घरची ओढ लागलेली आहे, कधी एकदा घरी जातोय, घरी जाते आणि जुनेपाने होतोय. परंतु निश्चित आज हा आनंद उत्सव संपन्न करताना मुळशी या ठिकाणी आमच्या ग्रामीण भागातून वाडा गावातून बरीचशी मंडळी या ठिकाणी उपस्थित आहेत. मी सगळ्या मंडळींचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत करतो. आणि खरं तर या ठिकाणी बाबा आपण कुठून आलात?
आम्ही वाडागावहून आलो.
बरं, इकडे काय कार्यक्रम होता?
लग्नाचा कार्यक्रम होता.
बरं, लग्न लागलं?
लग्न लागलं.
वेळेत लागलं?
वेळेत व्यवस्थित.
वेळेत व्यवस्थित. जेवण वगैरे झालं सगळं? बाळा तुझं नाव काय?
सगळ्यांचं जेवण झालं. नाव सांग.
हां, तू कुठे कुठे निघाली आता?
घरी कुठे? वाड्याला.
वाड्याला. बरं, लग्नामध्ये जेवण वगैरे केलं? छान जेवलीस? वाव, आता वाड्याला निघालीस ना? वा छान. तर या ठिकाणी आता पाठीमागे जाऊया. आमच्या नतवाल्या वहिनी, मावशी, काकू, आजी आहेत. आजीबाई आपलं नाव काय?
फुलाबाई.
फुलाबाई, सुलाबाई.
फुलाबाई.
वा. तर लग्न सगळं पाहिलं तुम्ही, बरोबर आहे? तुमच्या लग्नाला किती वर्ष झाले?
आमच्या लग्नाला मग 60-65 झाली.
60 किती?
60 60 झाली.
म्हणजे साधारणतः 40 वर्षाच्या अगोदर आहे की नाही? तुमच्या काळात एवढं लग्न असं सोंगात होतं का? आता अलीकडचा काळात आता होत्यात.
आता होत्यात, आता होत्यात.
हा, जेवण झालं? तुम्ही पाईटचे आहेत काय? वा वा छान. तर या ठिकाणी छोटीशी आपली लपलेली दिसते. तुझं नाव काय? बरं, तू जेवलीस का? वा छान. इकडे उड्या मारते छोटी छोटी बालक. वा, इकडे इकडे इकडे. हा हा, तू आहेस की? झालं की? Tata bye. Wow. आता
बघ ते बाबा फोटो काढतात बघ आपला हे बघ.
जवळ घ्या ना.
आम्ही तू मामाकडे बसती का? मामाकडे बसू का तुला? मामा पुढे बसलाय.
हे काय समोर येतात ना.
हे बघ, हे बघ, ते बाबा फोटो काढ, फोटो फोटो.
जावई घ्या, भाचा जावई.
तुम्ही भाचे जावाई. बरं, तुम्ही केव्हा आले होते? किती वेळ झाला आलेले?
येऊन झाले 4-4-5 तास झाले.
आपण एकाच गाडीत.
एकाच गाडीत अगदी 5 तासाचा प्रवास ना, आता परत 3 तास, 5 आणि 3 8 तास. कसं वाटलं लग्न? आनंद वाटला, हौस झाली म्हणायची. ठीक आहे, धन्यवाद. आपण सगळे आलात, आपलं मनापासून पुन्हा एकदा स्वागत करतो. आणि ही लक्झरी गाडी खऱ्या अर्थानं सरपंच आमचे मित्र सन्माननीय गोरक्षनाथ हुंडारे यांनी हे आयोजन नियोजन केलं. त्यांच्या प्रेमाखातर आम्ही सगळी मंडळी या ठिकाणी एकवटली. अतिशय आलिशान अशी गाडी बनवली आहे. बऱ्याचशा लाईटी चालू आहेत, काही बंद आहेत आणि यामध्ये नव्यानंच ही गाडी साकारली जाते. साऊंड सिस्टीम आहे. आता पुढच्या ट्रिपला ही साऊंड सिस्टीम देखील वाजणार आहे. पुन्हा एकदा सगळ्या मंडळींचं स्वागत करतो आणि असंच लग्न पुढच्या काळात देखील आपण साकारावं आणि सहभागी व्हावं. धन्यवाद.